बाबासाहेब आंबेडकरांचा कुंभारचं करायचं काय? दिसला कुंभार, हलीम का पत्ता कड़वा है, हलीम का.
नगर परिषदेवर 5 वर्षानंतर पहिल्यांदाच मोर्चा. दलित महासंघाचा गाढव घेऊन प्रचंड मोर्चा. दलित महासंघाचे संस्थापक माननीय मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली आणि sangli जिल्हा अध्यक्ष माननीय प्रशांत केदार यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव ST stand महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून हलगीच्या निनादात बहुसंख्य दलित एकत्र येऊन तासगावमध्ये अस्वच्छतेच्या विरोधात VDK चे ठेकेदारचा ठेका रद्द करा या घोषणा देत मोर्चाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून पुढे गुरुवारपेठ मार्गे गणपती मंदिर, जोशी गल्ली, वंदे मातरम चौक ते कोकणे कॉर्नर नगर परिषद येथे मोर्चा आला. नगरपालिकेचे गेट बंद असल्याने मोर्चा तिथेच अडवण्यात आला. मोर्चाला आत घेणार नाही या पावित्र्यात नगर परिषद असल्याने भर उन्हात डांबरी रस्त्यावर कार्यकर्ते बसले. नंतर त्यांना गेट उघडून आत घेण्यात आले. सध्या कवठेमहांकाळ आणि तासगाव चार्ज असणारे मुख्य अधिकारी मान्य कुंभार कार्यकर्ते आक्रमक झाले होते. निवेदन स्वीकारण्यासाठी अधीक्षक आल्या. त्यांनी ठेकेदार यांचे तासगाव शहरातील स्वच्छतेचे काम व्यवस्थित केले जात नाहीत, कचरा वेळोवेळी उचलला जात नाही, म्हणून VDK कंपनीकडे असणारा ठेका हा रद्द करावा अशा मागणीने मोर्चा नगर परिषदेवर धडकला होता. सदर ठेका नगरपालिकेचे कामाची चौकशी करून ठेका रद्द करतो असे लेखी आश्वासनावर मोर्चाचे निवेदन देऊन मोर्चा स्थगित करण्यात आला.
तासगाव हे शहर अत्यंत सुंदर, स्वच्छ आणि संवेदनशील असं म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं शहर म्हणून ओळखलं जाते. आज सुद्धा या शांततेचं प्रतीक असलेल्या sangli जिल्ह्यातलं एक तासगाव या ठिकाणाला जे काय एक स्वच्छतेचा ठेका घेणारी एक कंपनी आहे, VDK म्हणून एक कंपनी आहे. या कंपनीने हा ठेका इतका मदमस्तपणाने चालू केलेला आहे की या ठेक्याला अतिशय मालकी हक्क त्यांनी गाजवत आहेत. या ठिकाणाला गटरी स्वच्छ करणे, कचरा काढणे किंवा कचरा त्या ठिकाणाला नेऊन कचऱ्याची विल्हेवाट लावणे किंवा जो जैविक कचरा आहे तो योग्य पद्धतीनं त्याचे विल्हेवाट लावणे, पण ते कोणत्याही पद्धतीचे हे कार्य करत नाहीत. विनाकारण जे कर्मचारी आहेत त्यांची दुप्पट बिलं पगार घेतात, त्यांना 50% कमी पगारात राबवतात. तसेच या ठिकाणाला घंटागाडी फिरण्याचे काही लेखी आश्वासनं आणि घरपाळ्याच्या पट्टीत तासगावकरांना हे दिलेलं आहे, दर आकारणी दिलेला आहे, शुल्क आकारणी दिलेला आहे. पण या ठिकाणाला ते फक्त शुल्क अंमलात आले, पण त्या ठिकाणाला ज्या व्यवस्था आहेत त्या अंमलात येत नाहीत. तसेच जैविक कचरा ही लोक जाळतात, कचऱ्याची विल्हेवाट लावत नाहीत, कचरा साठवून त्या ठिकाणाला डासाची रोगराईची प्रक्रिया होत आहे. त्यामुळे तासगावच्या नगरीतील आणि एक स्वच्छ असणारं तासगाव हे आता या ठेकेदारामुळं आणि या व्हिडिओ कंपनीमुळं अतिशय अस्वच्छ झालेला आहे. त्या संबंधित जे आता तात्पुरतं चार्ज घेणारे जे मुख्य अधिकारी आहेत ते अवधूत कुंभार या साहेबांचा या ठिकाणाला आशीर्वाद आहे. गेल्या काही काळात भ्रष्टाचार असलेले अनेक संघटनेने, अनेक पक्षाने कुंभार यांच्यावर आरोप केलेले आहेत. ते संबंधित जी काही कंपनी आहे यावर आरोप केला तर त्यांना राग आलेला असून ती या ठिकाणाला दलित महासंघाचं आंदोलनाचं निवेदन त्यांनी नाकारण्यात आलेलं आहे, त्यामुळे ती या ठिकाणाला आलेले नाहीत. आज आम्ही या ठिकाणाला येऊन शांततेच्या पद्धतीनं पोलिसांच्या दुंडुकशाहीमुळं आणि आज हे निवेदन या ठिकाणाला संबंधित कार्यकारी जे पद आहे, पदभार आहे त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पण येणाऱ्या काळात जर संबंधित निवेदनाची दखल घेऊन ठेकेदारावर व मुख्याधिकारी कुंभारवर कारवाई झाली नाही तर दलित महासंघ स्टाईलनं मुख्य अधिकारी कुंभार व ठेकेदाराला उघडं करून तोंडाला काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
आज या ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली तासगाव नगरपालिकेवर भव्य गाढव मोर्चा काढण्यात आलेला आहे. गाढव मोर्चाचा उद्देश असा आहे की तासगाव नगरपालिकेने
अशा अनेक बाबी ज्या आहेत त्या ठेकेदारांना या ठेक्यामध्ये पूर्तता केलेली आढळून येत नाही. कागदोपत्री जी आम्ही माहिती घेतलेली आहे, विनाकारण ठेकेदाराला पैसे देण्यात कोणताही म्हणजे कोणताही सदिच्छा या नगरपालिकेच्या आहेत हे आम्हाला समजत नाही. लोकांची, नागरिकांची सेवा महत्त्वाची असताना ठेकेदाराला महिन्याला 5-6 लाख रुपये का म्हणून आपण बिनाकामाचं खाऊ देतोय? जवळजवळ मला वाटतंय 20 एक लाख रुपये सर्वसाधारण आपण महिन्याला नगरपालिकेच्या वतीने देतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपण पैसे देत असेल ठेकेदाराला, मग त्या प्रमाणात नगरपालिकेकडून किंवा ठेकेदाराकडून व्यवस्थित सेवा सुविधा का दिल्या जात नाहीत, असा प्रश्न हा तासगाव नगरपालिकेला आम्ही दलित महासंघाच्या वतीनं आणि स्थानिक तासगावच्या नगरपालिकेत राहणाऱ्या नगरवासियांच्या वतीनं आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमची विनंती आहे की प्रशासनानं तात्काळ तात्काळ कारवाई करून हा व्हीडीकेचा ठेका रद्द करावा आणि एखाद्या चांगल्या कंपनीला ठेका द्यावा, जेणेकरून चांगल्या सुविधा मिळतील. आणि जर का याच्यामध्ये प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यास माननीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे संबंधित सीओ जे कोणी असतील त्यावेळेला आणि ठेकेदार याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा आम्ही या ठिकाणी इथे देत आहे.
जय भीम, जय संविधान.
जय भीम.
यावेळी दलित महासंघाचे संस्थापक उत्तम मोहिते, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, तात्यासाहेब देवकुळे, तुषार ठोंबरे, महिला आघाडीच्या सृष्टी कांबळे, प्रमिला गावडे, वनिताताई कांबळे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस उपनिरीक्षक सूरज मराठे, गोपनीयचे सचिन कुंभार, अभिजित गायकवाड, सचिन कांबळे, विठ्ठल सानप, विवेक यादव या टीमने मोर्चा बंदोबस्तीचे काम चोख पार पाडले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपला चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सो शुभांगी जाधव.